फडके आणि लताबाईंनी ती गायलेली होती. प्रत्येक शब्द त्यातला असाच अर्थाच्या रूपाने सजीव होऊन त्यांनी स-, समोर उभा केलेला होता. अनेक उत्कृष्ट लावण्या लिहिलेल्या आहेत. लावण्या म्हणजे काय, तर काव्यातला एक लावण्य आहे, लावण्य प्रकार आहे तो. त्या लावण्यामध्ये आव्हान आहे आणि ओढ लावणारी एक गर्द धुंदी आहे. आपल्याला माहिती आहेत अनेक लावण्या, बुगडी माझी सांडली ग, जाळीमंदी पिकली करवंद, कुणीतरी बोलवा दाजीबाला, किंवा झाली बहाल मर्जी सख्याची, खूप जुनी लावणी आहे, साडी दिली सं-, शंभर रुपयाची, म्हणजे शंभर रुपयाला तेव्हा काय किंमत होती बघा. किंवा बाई माझी करंगळी मोडली, असे अनेक. पण इथे मी अण्णांच्या दोन लावण्या तुम्हाला सांगणार आहे, त्याच्याशिवाय काही आपण पुढे जाऊ शकणार नाही. अगदी लोकप्रिय लावण्या आहेत अण्णांच्या. त्याची रचना ऐका. पदरावरती जर तारेचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा, बांधिला सैल सर बुचडा मानेवरी. शब्द ऐका तुम्ही, आंबाडा किंवा चक्कर, पूर्वीच्या बायका म्हणायच्या की नाही आंबाड्याला, ते शब्द वापरले नाहीत. बुचडा, बांधिला सैल सर बुचडा मानेवरी, माळला सुरंगी गजरा ग त्यावरी, मोकळ्या पटात्या रुळती भाळावरी, केसावरती लहर उठविली फिरवून हळू कंगवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा. अतिशय सुंदर दृश्यमयता आहे. त्याच्यापेक्षाही मला कौतुक कसलं वाटतं तर, अ, अण्णांचं निरीक्षण किती असेल. आणि एक अस्सल ग्रामीण लावणी, त्यातलं एक ग्रामीण युवतीचं वर्णन त्यांनी, अ, असं अस्सल ग्रामीण काळ्याशार मातीतले दाखले दिलेले आहेत. फक्कड लावणी त्यांनी केलेली आहे. फड सांभाळ तुऱ्याला ग आला, फड सांभाळ तुऱ्याला गाला, तुझ्या उसाला लागल कोल्हा, अग तुझ्या उसाला लागल कोल्हा. मूळ जमीन काळ सोनं, त्यात नामांकित रुजल बियाणं, तुझा ऊस वाढला जोमान, तुझा ऊस वाढला जोमान, घाटा घाटान उभारी भरली, पेरा पेरात साखर भरली, नाही वाढीस जागा उरली. रंग पानाचा हिरवा ओला, रंग पानाचा हिरवा ओला, तुझ्या उसाला लागल कोल्हा, अग तुझ्या उसाला लागल कोल्हा.